गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो. आज आपण याच्या आधीचा भाग तुम्ही बघितला असेल अशी अपेक्षा करतो. आज आपण लहान मोठ्या संख्यांची ओळख पाहणार आहोत किंवा संख्यांचा लहान मोठेपणा कसा ठरवायचा. घटक खूप सोपा आहे. आधी छोटी उदाहरणं घेऊ आणि चिन्ह पण समजावून घेऊ कोणकोणते आहेत. गणितामधला घटक आहे, अगदी पहिली दुसरी तिसरी पासून उपयुक्त ठरेल असा आहे. हा, पहिली दुसरी तिसरी पासून. पण बेसिकली आपण याचा चौथी पाचवीचा घटक तयार केलेला आधीचा, हा दुसरी आणि तिसरीला जास्त फायद्याचा आहे. तरी सर्व विद्यार्थ्यांनी अभ्यासाला हरकत नाही. ठीक आहे. बघा, यामध्ये आज आपण पाहत आहोत की कोणती गोष्ट लहान मोठी आपल्याला लगेच नजरेने कळते. ओके, नजरेने कळते. समजा एक असं झाड काढलेलं आहे, हे एक झाड आहे आणि असं झाड आहे तसं दुसरं, तर तुम्हाला समजेल की मोठं झाड कोणतं आहे यातलं, बरोबर? हा, कोणतं मोठं आहे ते कळेल. मग जे मोठं असेल त्याच्यासाठी काय चिन्ह वापरायचं बघा. हे अशा प्रकारे व्ही असतो ना, व्ही ABCD मधला, तो असा असतो. तर याचं तोंड जिकडे आहे, जिकडे तोंड आहे तो भाग मोठा, हा भाग मोठा, ठीक आहे. आणि जिकडे शेपूट आहे आपण त्याला शेपूट म्हणू, किंवा याचा <clears throat> संपण्याचा शेवटचा भाग आहे हा भाग लहान. आले लक्षात? म्हणजे काय करणार आपण, या दोघांमध्ये जर आपल्याला तुलना करायची असेल आणि इथं बॉक्स दिला तर आपण असं काढणार. हे झालं लहान मोठेपणाचं चिन्ह. आले लक्षात? त्याच्यानंतर इथं 5 दिलाय आणि इथं समजा 7 दिलाय, ह्याच्यात सांगितलं लहान मोठेपणा कोणता, तुम्हाला स्पष्टच माहिती कोणता आहे, 7 हा मोठा आहे, मग त्याच्याकडे तुम्ही तोंड करणार. ठीक आहे, <coughs> ओके. आणि ज्याच्याकडे लहान असेल त्याच्याकडे त्याची त्या चिन्हाची शेपटी, किंवा त्यालाच असं वापरणार. हे जे चिन्ह आहे, हे दोन चिन्ह तुम्हाला दिलेत हे असे, ह्याच्यापैकी कोणतंही एक तुम्ही वापरू शकाल. ओके. त्यानंतर बरोबरचं चिन्ह असेल तर, जर समान असले, इथे 5 असला आणि इथे 5 असला तर समानतेचं चिन्ह दिलं. ठीक आहे, ओके. चिन्ह आपण माहित करून घेतले. आपल्याला याच्यामध्ये 3 चिन्ह वापरायचे आहेत हे लक्षात घ्यायचे, बरोबरचं चिन्ह ते. आता बघा आपण तुलना करताना काय करणार. आपण ह्याच्या आधीच्या पहिल्या भागामध्ये 100, 200, 300, 1000 अशा संख्या समजून घेतल्या, शतक दशक समजावून घेतले. आता आपण पुढे जाऊ. दोन अंकी, तीन अंकी किंवा दोन अंकी संख्येची तुलना करताना प्रथम शतक स्थानच्या अंकाचा, प्रथम शतक स्थानच्या अंकाची तुलना करून लहान मोठेपणा ठरवावा. बघा काय सांगितलं ते मी उदाहरण घेतो. तुम्हाला समजा असं दिलेलं आहे 200 300 मध्ये इथं बॉक्स दिलाय आणि इकडे दिलेला आहे 400.
आता लहान मोठेपणा कसा ठरवणार तुम्ही? शून्य तर समान आहेत, बरोबर? मग तुम्ही काय करणार, हे जे शतक स्थान आहे ना, हे शतक स्थान याचा विचार करायचा. आधी पहिल्या स्थानाचा विचार करा. लहान मोठेपणा ठरवताना सगळ्यात आधी पहिल्या स्थानाचा विचार करा. ओके, या दोघांमध्ये मोठा आहे 4, म्हणजे हा मोठा असल्यामुळे सरळ याच्याकडे तोंड करायचं. पहिल्या स्थानात जो मोठा तोच मोठा. ओके, पहिल्या स्थानात जो मोठा तोच मोठा. ठीक आहे, मग आता आपण एक उदाहरण बघू. 372 आणि 655. बघा बरं, 372 आणि 655 याच्यात मोठा कोण? कोण मोठा आहे? सहज समजेल. पहिल्या स्थानात जो मोठा, ज्याचा शतक स्थानचा अंक मोठा तो मोठा. शतक स्थानचा अंक कोणाचा मोठा आहे? याचा. ह्याच्याकडे तोंड करा, ह्याच्याकडे शेपूट करा, संपलं. ओके, आले लक्षात? मग काय केलं आपण? शतक स्थानच्या अंकाची तुलना केली, म्हणजे 3 शतक मोठे की 6 शतक मोठे? तर आपल्याला माहिती आहे 6 शतक मोठे, त्याच्याकडे आपण तोंड केलं. ओके, झाला मोठेपणा, लहान मोठेपणा. त्याच्यानंतर जेव्हा दोन अंकी संख्या असतील, बघा आता इथं मी संख्या देतो 365 आणि 375, ह्या समान शतक स्थान असलेल्या संख्या आहेत. शतक स्थान समान आहे, बरोबर? काय आहे, इथंही शतक आहे आणि इथंही शतक आहे, दोन्हीकडे 3 समान आहे. जेव्हा अशा समान असतील तेव्हा दशक स्थानचा विचार करा. दशक स्थानमध्ये जो मोठा असेल त्याचा विचार करा. <clears throat> यामध्ये 6 दशक मोठे आहेत की 7 दशक मोठे आहेत? 7 दशक मोठे आहेत, बरोबर? कारण हे दोन्ही समान आहेत. मग ज्याचा दशक मोठा तो मोठा. आलं लक्षात? ओके. आणि ज्याचा दशक छोटा तो लहान, त्याच्याकडे शेपटी येईल. समजलंय? ओके. आणखी एक उदाहरण घेऊ. 972 आणि 982. ठीक आहे, बघा याच्यामध्ये लहान मोठेपणा ठरवा. 900 तर समान आहे, याच्यावरनं ठरणार नाही. आता पुढे 700 आणि 800 मध्ये ठरवा, कोणता आहे मोठा? 800 मोठा आहे, हा मोठा, म्हणून 982 मोठे. ओके, आले लक्षात? मग अशा प्रकारे आपण पुढचं उदाहरण बघतोय. इथं बघा त्यांनी दिलंय 276 आणि 243 यांच्यात लहान मोठेपणा ठरवा. कोण मोठा येईल त्यांच्यामध्ये? 200 तर समान आहे, इथं ठरणार नाही. हे दोन्ही समान आहेत, इथं ठरणार नाही. मग इथे बघा 76 आणि 43 40 मध्ये यस 76 मोठा आहे म्हणून त्याच्याकडे तोंड करायचं, बरोबर? 276 ही संख्या मोठी. अशा प्रकारे लहान मोठेपणा ठरवायचा. त्याच्यानंतर असं दिलेलं आहे समजा 355 आणि 355, तर याच्यात कोणतं चिन्ह वापराल?
समानता. समानता म्हणजे असं, बरोबर? आले लक्षात? ठीक आहे, व्हेरी गुड. घटक खूप सोपा आहे. ओके, चला आता आपण शेवटच्या संख्यांमध्ये जाऊ. इथं बघा, आता 453 ही संख्या दिली आणि 457 ही संख्या दिली. आता लहान मोठेपणा कसा ठरवणार? आपण आधी बघितलं शतकावरनं ठरवला, त्याच्यानंतर दशकावरनं ठरवला, आता एककावरनं ठरवू. ठीक आहे, का बरं? इथे 4 समान आहे, इथे 4 समान आहे, 400 400चे ठरेल का? नाही. 500 इथे 50 आहे, इथे 50 आहे, नाही. मग एककाचा विचार करा, यांच्यात कोण मोठा आहे? यांच्यात 7 मोठा आहे, म्हणून इकडे तोंड करा. झाला लहान मोठेपणा. किती सोपं आहे बघा, आले लक्षात? अशा प्रकारे संख्यांचा लहान मोठेपणा ठरवता येतो. आता आपल्या समोर सराव संच आहे. ठीक आहे, घटक खूप सोपा आहे. आणि तुम्हाला जर आणखी सोपा वाटला असेल तर याचा अर्थ तुम्हाला ती संकल्पना समजली. खालील उदाहरणात रिकाम्या चौकटीत कोणते चिन्ह लिहावे? 669 आणि 696. बघा मी इथं लिहितो 669 आणि 696. लहान मोठेपणा ठरवा, सोपा आहे. हा समान आहे म्हणजे इथं ठरत नाही. मग दशकाचा विचार करा, कोण मोठा आहे? इथं जर ठरलं तर पुढे पाहायची गरजच नाही. हा मोठा आहे का हा मोठा आहे? हा मोठा आहे, म्हणून इथंच 696. ओके, आले लक्षात? पुढचा दुसरी संख्या आपण पाहत आहोत 980 आणि 890. कोण मोठा आहे बघा. अंक समान दिसतात पण त्यांची जागा बदललेली आहे, त्याच्यावरनं खूप मोठा फरक पडतो. दशक मोठे आहेत का शतक मोठे आहेत बघा. हो, शतकच मोठे आहेत. हा शतक मोठा आहे, हा छोटा आहे, म्हणून याच्याकडे शेपटी करा आणि याच्याकडे व्यवस्थित तोंड करा. हे तुम्हाला पर्यायामध्ये दिलेलं असेल ते चिन्ह लिहायचे. इथं हे येईल का? नाही. हे येईल का? नाही. हे येईल का? यस, हे पण येणार. आले लक्षात? ऑप्शन नंबर 3. ठीक आहे, चला पुढचा बघू. तिसरा पर्याय 779, 709 आणि 708 78. ठीक आहे, 779 778. बघा बरं लहान मोठेपणा, हा समान आहे, हा समान आहे, हा समान आहे, हा समान. मग आता एककाच्या घरावरनं ठरवा. यस, हा मोठा आहे, 9 मोठा म्हणून त्याच्याकडे चिन्ह. कुठे आहे चिन्ह? 1 नंबरला आहे, ऑप्शन नंबर 1. ओके, पुढचं बघू.
पुढचं 5000 संख्या आहे 5309 आणि 5390. बघा बरं, फरक आहे, बराच मोठा फरक आहे. ठीक आहे, 5000 समान आहेत का? हो समान आहेत, याच्यावरनं ठरणार नाही. पुढच्या शतकाचा विचार करा, 3 इथेही आहे, 3 इथेही आहे, त्याच्यावर नाही ठरणार नाही. मग आता इथं दशकाचा विचार करा, 0 मोठा का 9 मोठा? कोणता मोठा? अहो 9 दशक मोठा, 90 मोठा, म्हणून ह्याच्याकडे चिन्ह करा. झाले, आले उत्तर. किती सोपं आहे. मग कशाकडे? 390. ओके, ऑप्शन नंबर 3. ठीक आहे, पुढचा अंक तुमच्या समोर आहे. बघा बरं, 1101 आणि कंसात आहे 111. कोणतं मोठं येईल? कोणती संख्या मोठी? 1101 की का? सरळ सरळ इथंच मोठी, कारण इथं हे तीनच, इथं तीनच घर आहे आणि इथं 4 घर आहे, म्हणजे याच्यात हजाराचं घर वाढलंय. त्यामुळे जे घर वाढलंय तो मोठा, म्हणून याच्याकडे चिन्ह. ओके, आता मी दोन उदाहरणं आणखी देतो. मला सांगा, 5370 मोठे की 5730 मोठे? कोणते मोठे? दोन्हीमध्ये बघा, 9090 मोठे की 9909 मोठे? कोणते मोठे सांगा. याच्यामध्ये कोणते मोठे आहेत? 5 समान आहेत, आहेत. 3 समान आहेत का? नाही. 3 लहान आहेत आणि 7 मोठे आहेत. जो मोठा आहे त्याच्याकडे तोंड करा. ओके, त्याच्यानंतर 9090 म्हणजे मोठे की 9990 मोठे? इथं समान आहे, त्याचा विचार करता येणार नाही, पण इथं मात्र शतकाच्या घरात 0 आहे आणि इथं मात्र शतकाच्या घरात 9 आहे, त्याच्यामुळे हा अंक मोठा आहे. समजले? ओके, आणखी एक उदाहरण देतो, त्याचं उत्तर तुम्ही मला खाली टाकून द्यायचंय. ठीक आहे, 1707 आणि 1770 कोणतं मोठे? ठीक आहे, ह्याच्यामध्ये कोणतं चिन्ह वापरणार? 1 नंबरला इकडं तोंड, 2 नंबरला हे, 3 नंबरला बरोबर. कोणतं वापरणार सांगा, कमेंटमध्ये उत्तर टाकायचे. ठीक आहे, घटक आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. थांबतोय. Good day, bye.